नमस्कार मित्रांनो, Tuhi Re Majha Mitwa या मालिकेच्या येणाऱ्या काही महा एपिसोडच्या भागामध्ये आता असं होत आहे की आता ईश्वरीला अगदी ह्या जॉब सोडण्यासाठी या अर्णवने मात्र अगदी कंटाळून सोडलेलं असतं. ईशूकडून तो जास्त काम करून घेण्याचा प्रयत्न करत असतो. म्हणजे ईशूला जर इतका त्रास दिला आणि ह्या कामाला कंटाळून मात्र ती ही नोकरी सोडू शकते असं अर्णवच्या आता मनात बसलेलं असतं. कारण अर्णवचा आता ईशूबद्दल एक खूप मोठा असा गैरसमज झालेला असतो. कारण जेव्हा ईशू अर्णवच्या शोमध्ये तेथे अचानक येते आणि तेव्हापासून आता अर्णव हा ईशूचा रागराग करत असतो. आणि आता योगायोगाने मात्र आता ईशू ही कायम अर्णवच्याच ऑफिसमध्ये नोकरीसाठी जाते आणि आता मात्र तेथे गेल्यानंतर ईशूने जे काही आता टायपिंग करण्याचं अर्णवने सांगितलेलं असतं तर ईशू अगदी चलाक आपल्या बुद्धीने ती टायपिंग करून व्यवस्थित करते. आणि आता ह्या ईशूला त्याने नोकरीवरून काढण्यासाठी सुद्धा प्रयत्न केलेले असतात आणि तिला नोकरीवरून काढण्यासाठी जेव्हा तो म्हटलेला असतो तेव्हा तर ईशू ही ती जॉब सोडायला तयार नसते, कारण तिची काही चूक नसताना ही जॉब ती नाही सोडू शकत. आणि अर्णव राजशिर्के यांचे पैसेसुद्धा तिला द्यायचे आहे, म्हणून आता अर्णवचे एक लाख आणि अगोदर गाडीची जी काही काच ईशूकडून फुटलेली असते तर त्याचे पन्नास हजार रुपये म्हणजे असे दीड लाख रुपये ईशूला त्याचे द्यायचे असते. आणि तिने त्याला चॅलेंज दिलेलं असतं की काही झालं तरी तुझे दीड लाख रुपये दिल्याशिवाय मी हे मुंबई नाही सोडू शकत. इंदौर के है और जो वादा करते हैं वो वादा पूरा करके ही हम लौट जाते हैं, असं चॅलेंज तिने आता जेव्हा ह्या अर्णवला दिलेलं असतं तेव्हा आता अर्णवने ठरवलेलं असतं हिला इतकं कंटाळून सोडायचं की इत हाताने ही नोकरी सोडून जाईल. म्हणून तो आता रात्री उशिरापर्यंतसुद्धा ईशूला काही ती जॉबवरून सुट्टी देत नाही, कारण आता ऑफिस सुटण्याची वेळ जरी झालेली असली तर ती सहाची असते, परंतु आता पी ए असल्यामुळे ईशू ही जोपर्यंत अर्णव ऑफिसमध्ये आहे तोपर्यंत तिलासुद्धा कुठेही जाता येणार नाही आणि मोबाईलसुद्धा आता ऑफिसमध्ये जोपर्यंत ती आहे तोपर्यंत वापरायचं नाही, अशी सक्त ताकीद त्याने ईशूला दिलेली असते. तेव्हा मात्र आता ईशू ही सर्व आपलं जे काम आहे ते अगदी चोखपणे करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु अर्णव कोणत्या ना कोणत्या बाबतीत तिच्या चुका काढत असतो. आणि ज्या सॅम आणि वॅम आहे तर त्या लावण्याला मदत करून ईशूला या ऑफिसमधून बाहेर काढण्यासाठी लावण्याची मदत करतात. लावण्याला असं वाटत असतं की काही झालं तरी अर्णव आणि ईश्वरी एकत्र येता कामा नये. अगोदर मात्र त्यांची ओळख कशी आहे हे ती आता माहिती करून घेण्याचा प्रयत्न करते, कारण अर्णव हिला कसा ओळखत असेल. तेव्हा आता लावण्यसुद्धा अगदी ईशूला बाहेर काढण्यासाठी मदत करत असते. म्हणून आता ज्या काही फाईल्स आहेत तर त्या अगदी म्हणजे ऑफिसमधील प्रत्येक ब्रँचच्या त्या अगदी ते अकाउंट आहे तर त्यांच्या प्रत्येकाच्या त्या फाईल्स असतात आणि त्याचे अग एकदम असे डॉक्युमेंट्स सर्व काही व्यवस्थितरित्या सर्व झालेच पाहिजे आणि ते पण उद्या ऑफिसपर्यंत जी वेळ आहे त्याच वेळेत पूर्ण व्हायला हवे. म्हणून आता ईशूने सर्व काही काम अगदी चोखपणे तर केलेलं असतं, परंतु आता मात्र ऑफिसमध्ये एक क्लायंट आलेले असतात आणि ईशूकडून एक चूक होती आणि त्या चुकीमुळे आता अर्नव तिला म्हणत असतो की तुला ही नोकरी सोडावी लागेल आणि जर तुला ही नोकरी करायची असेल तर मग तुझी या ऑफिसमध्ये काही गरज नाही, तू फक्त तुझं चॅलेंज लक्षात ठेव आणि तुला मात्र आता वॉचमॅनची या गोडाऊनमध्ये तुला नोकरी देण्यात येत आहे. तेव्हा आता तो वॉचमनचा जो काही ड्रेस आहे तर तो ईशूला घालायला देतो. ईशू आता हा ड्रेस घालायला तयार नसते, कारण तिने तिचं काम अगदी चोख केलेलं असतं, तरीसुद्धा अर्नव तिला त्रास देत असतो, म्हणून तिला आता अर्नवचा खूप असा राग येतो. पण तरीसुद्धा ईशू सर्व काही सहन करत असते, कारण त्याचे पैसे फेडायचे असतात आणि ही नोकरी तिला टिकून दाखवायची असते. म्हणून आता ईशू शांतच असते आणि सर्व काही अर्नवचा त्रास ती सहन करते. परंतु आता मात्र जेथे ह्या ईशूला नोकरीसाठी पाठवण्यात येत आहे तर अर्नवने अशा धोक्याच्या जागी तिला पाठवलेलं असतं, तर तिथे आता जो लाईटचा आहे तर शॉर्ट सर्किट झालेलं असतं आणि जे काम दिलेलं असतं तर ईशूच्या हातामध्ये तो वॉचमनचा ड्रेस देतो आणि तिला सांगतो की हे बघ, कोणतंही काम हे छोटं मोठं नसतं, जे काम दिलेलं आहे ते तुला करावेच लागेल, कारण तू वेळेत कधीही काम पूर्ण करत नाही म्हणून तुला ही शिक्षा. तेव्हा आता ईशू जेथे आलेली असते तर तेथे शॉर्ट सर्किट होतं आणि तेथे अगदी ला जे काही स्पा लाईटचे असतात तर ते उडत असतात आणि ते स्पार्क उडवल्यामुळे आता सर्व काही तेथे सात्विक फॅशनच्या त्या गोडाऊनमध्ये आग लागलेली असते. आणि आता हे जे काही आहे तर ते आता अर्नवला कळतं. अर्नवला तर धक्का बसतो. अर्नव म्हणतो की काय, टेरसमध्ये आग लागली? तेव्हा मात्र अर्नव लगेच घाईने तिकडे यायला निघतो, कारण त्याला माहिती होतं की ईशूला आपण तिकडे कामासाठी वॉचमनच्या पाठवलेलं आहे. आणि ईशू आता जेव्हा तेथे असते तर ती आग बघून आता ईशू खूपच घाबरते, तिला खूप मोठा असा धक्का बसलेला असतो आणि समोर पाहते तर काय आग, म्हणून ती खूप अशी ओरडते. त्या आगीपासून ती आता वाचवण्याचा खूप असा प्रयत्न करते आणि इतकी घाबरून गेलेली असते. एकतर अंधारसुद्धा खूप असतो आणि तेथे कोणीही तेथे एकही व्यक्ती तेथे नसतो, म्हणून आता ती आणखीन घाबरलेली असते आणि आपले कान वगैरे झाकून ती इतकी घाबरतच पळत असते. आणि ऐनवेळेस मात्र तेथे अर्नव धावत येतो, कारण आता अर्नवच्या लक्षात आलेलं असतं की ईशू तेथे एकटीच आहे आणि धावत येऊन तो लगेच त्या जेथे ईशूच्या अंगावर ते स्पार्क उडणार असतात तर घाईने तिला ओढतो आणि तिला त्या आगीपासून तो वाचवतो. तेव्हा आता ईशूने घट्ट अशी मिठी अगदी घाबरत अर्नवला मारलेली असते आणि अर्नव आता त्या जे काही तेथे आग लागलेली आहे तर त्या आगीतून ईश्वरीचा जीव वाचवतो. तेव्हा आता ईशू आणि अर्नव हे एकमेकांकडे पाहत असतात आणि आता ईशूसुद्धा अर्नवच्या अशी घट्ट तिने कॉलर पकडलेली असते आणि एकटक त्याच्याकडे पाहत असते. त्यानंतर मात्र आता ईशू ह्या जो काही अर्नव आहे त्याच्यावर इतकी ती रागवणार असते आणि ती आता अर्नवला म्हणत असते की हे बघा, माणुसकी काय असते आणि तुम्ही देव आहात, स्वतःला तर देव मानता, परंतु राक्षसासारखं वर्तणूक दुसऱ्यांशी करतात आणि पैशाला महत्त्व देतात. म्हणजे पैसा हा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, माणसंही तुमच्यासाठी महत्त्वाची नाही. पासून मी तुमच्याबरोबर या मुंबईत आल्यापासून काम करते तेव्हापासून तुम्ही फक्त मला ऐकवतात, माझा अपमान करतात आणि नोकरीवरून काढण्यासाठी माझ्या जीवाशी खेळतात, पण तरीसुद्धा आल्यापासून मी तुमचं सर्व काही सहन करते, पण आता नाही. ही इंदोर की ईश्वरी देसाई आता नाव सांगणार नाही की ईश्वरी देसाई म्हणून. तेव्हा आता ईश्वरी इतकी भडकलेली असते आणि ईशू आता तेथे बेशुद्ध पडणार असते आणि बेशुद्ध पडल्यानंतर अर्नवला तर धक्काच बसतो. घरी मात्र आता नमू आणि आत्या तर खूप असे वाट पाहत असतात आणि वाट पाहून पाहून त्या इतक्या टेन्शनमध्ये येतात न ईशू अजून का आली नसेल म्हणून आता लगेच ते तिकडे फोन करण्याचा प्रयत्न करतात. परंतु आता अर्नवला तेथे ईशूचा मोबाईलसुद्धा तेथे सापडलेला असतो, म्हणून ईशू कुठे असेल या अगोदर तो ईशूला शोधत असतो आणि आता ईशूला तो वाचवतो आणि तो स्वतः आता ईशूला घरी घेऊन येणार असतो. तेव्हा कुठे अर्नवला आता ईशूबद्दल प्रेमाची जाणीव निर्माण होणार असतात की आपण कुठेतरी चुकतोय म्हणून हे त्याच्या लक्षात येते. आणि आता त्याला ज्या पहिल्या प्रेमाचा धोका झालेला असतो तर आता तो ईशूच्या प्रेमामध्ये असाच अडकत जाणार असतो. परंतु त्या अगोदर मात्र ईशू त्याच्या प्रत्येक आता जे काही त्रास दिला त्या त्रासातून मुक्तता मिळून अगदी त्याला आपलंसं करून जिंकणार असते. त्यानंतर मात्र आता राकेश हा अगदी ईशूवर डोळा ठेवून असतो आणि आता ईशूवर डोळा ठेवून असताना मात्र त्याचे आता ज्या बाईशी संबंध आहे तर अचानक मात्र ईश्वरी त्या रिक्षामधून राकेशबरोबर आलेली असते आणि रिक्षातून खाली उतरते आणि लगेच राकेश तिथून जायला निघतो. परंतु आता ईशूच्या लक्षात येतं की आपल्याकडे मात्र पैसे त्यांचे देण्याचे राहिलेले आहे म्हणून ती मागे यायला लागते. परंतु एक बाई अशी अचानक समोरून येते आणि ह्या बाईलासुद्धा ह्या राजेशने राजेश नाव सांगून फसवलेलं असतं आणि अशा कित्येक मुलींना राजेशने आता फसवलेलं असतं. म्हणून आता ईश्वरीसमोर आता ह्या राजेशचे सत्य लवकरच येऊन ईश्वरी आता अंजलीच्या आणि त्या राजेशच्या नात्याला आता कसा ते राजेश तिला फसवतो हे सर्व काही आता ती अंजलीसमोर लवकरच घेऊन येणार आहे. आणि आता ईशू आणि हे अर्णव यांची आता एकमेकांशी ओळख वाढत जाऊन एकमेकांच्या प्रेमात नाते निर्माण होणार आहे आणि नमो आणि आकाश यांचीसुद्धा आता लवकरच भेट होणार आहे. कारण आता आकाश एके दिवशी हा ईशूवर अगदी त्याला ईशूची कीव येते म्हणून सोडवण्यासाठी घरी येतो आणि तेव्हा त्याला कळतं की ही ईशूची जी नमो आहे तर ती बहीण आहे. म्हणून तो आता नमूचा ज्या दिवशी वाढदिवस असतो तर त्या वाढदिवसाचं जे काही गिफ्ट आहे तर ती ओढणी हा ईशूकडे देतो आणि ईशूला ती नमूला देण्यासाठी सांगतो. परंतु तो आता नमूसमोर काही येत नाही आणि लवकरच नमू आणि आकाश यांचीसुद्धा लवकरच कशी लव्ह स्टोरी सुरू होते आणि ईशू अर्णवसुद्धा.
तेव्हा आता ह्या दोघीही बहिणी एकमेकीं सोडून सोडून कधीही राहायला तयार नसतात. तेव्हा आता इशू तिला सुद्धा म्हणलेली असते की नमोताई, आपण लग्न करूयात की जे दोन भाऊ असतील आणि आणि त्या दोन भावांशी जर आपलं लग्न झालं तर आपण एकाच घरामध्ये राहू शकतो. मग आपल्याला कधीही आपल्याला एकमेकांना भेटावेसे जरी वाटले तर एकत्रच असू कायम एकमेकींच्या सोबत. म्हणून अर्नव आणि आकाश आणि ईशू आणि नमू यांची आता जी काही ह्या मालिकेतील लव्ह स्टोरी आहे तर ती कशी सुरू होते हे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.